हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज शिमला मिरची, छोटीवाली शिमला मिरची असं चिरून मसाला मिरची बनवणार आहे, भरलीवाली. हे बघा, याला स्वच्छ धुवून टाकलं आणि ते कव देठाकडून काढून हे असं छान पूर्ण अंदरचं काढून घ्यायचं आहे. आता मी तेल तापायला ठेवते. शिमला मिरचीसाठी मी मसाला बनवत आहे, त्यासाठी तिखट घेतला आहे आवडीनुसार आणि शेंगदाण्याचं कूट आहे दोन चम्मच शेंगदाणे कूट भाजलेले आहे शेंगदाणे, आणि थोडी हळद अर्धा चम्मच, धने पावडर आहे एक चम्मच आणि एव्हरेस्टचा गरम मसाला आहे आणि थोडा आपण मॅगी मसाला ॲड करू. हे बघा थोडा, आणि याला छान असं मिक्स करून भिजवून घ्यायचं आहे आणि या मिरचीमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ ॲड करायचं आहे थोडं. या मसाल्याला मिक्स करून घ्यायचं आहे असं आणि यामध्ये थोडं तेल टाकून आपला मसाला तयार करून घ्यायचा आहे आणि शिमला मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे, असं टम्म भरून घ्यायचं आहे असं जाडसर. हे बघा, अशा प्रकारे मी शिमला मिरचीमध्ये मसाला भरू भरलेला आहे. हे बघा, आता आपण तेल तापायला ठेवू. तेल ता तापायला ठेवलं आहे आणि तेल तापलं पण मी मोहरी ॲड करते थोडी. मोहरीला तडतडू द्यायची आहे आणि अर्धा चम्मच जिरं आणि बारीक कट केलेला कांदा आहे एक, याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे. ही लसण आणि अद्रक पेस्ट आहे, याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. कच्चेपणा ठेवायचा नाही कांद्यामध्ये आणि लसणामध्ये, छान असं परतून घ्यायचं. आणि यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करू. गॅस मीडियम ठेवायचा आहे. आणि आता आपलं सगळं लसण कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण हे मिरची ॲड करू. पूर्ण मिरची मी ॲड केली. आता याला असं परतून घ्यायचं आहे. गॅस वाढवायचा नाही आहे, मीडियमच ठेवायचा आहे. यामध्ये पाणी ॲड करू आपण, कारण मिरची शिजायला पाणी लागते.
चवीनुसार मीठ ॲड करू. आपण मसाल्यामध्ये मीठ ॲड केलं होतं, आता थोडंच टाकायचं आहे बेतानीस. आणि याच भागाने आपल्याला झाकण ठेवून स्लो मीडियम गॅसवर पक शिजवून घ्यायचं. पाच मिनिट झालेले आहे, बघू आपण. हे बघा, बऱ्यापैकी शिजत आली आपली शिमला मिरची छोटीवाली आणि सेंट पण खूप छान येत आहे. आणि खूप कमी साहित्यामध्ये, खूप काही आपण जास्त काही मसाला वगैरे काही यूज केला नाही. आणि आणखी आता थोडा वेळ आपल्याला शिजू देऊ याला. लवकर होणारी रेसिपी, झटकापट, कमी वेळात आणि घाईमध्ये पण बनवता येते अशी शिमला मिरची. आता आणखी आपण याला ठेवू, थोडं ब बनायची आहे आणखी. दोन मिनिट झाले आहे, बघू आपण. हे बघा, छान आपली शिमला मिरची तयार आहे. बघते मी शिजली नाही. हे बघा, शिजलेली आहे. आता आपण यावर सांबार ॲड करू. बऱ्यापैकी छान वाटते. याला मिक्स करून घ्यायचं आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि अशी शिमला मिरची नक्की ट्राय करा, छोटीवाली छान वाटते. भाकरीसोबत, पोळीसोबत, कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता गरमागरम. झाली आपली तयार शिमला मिरची. आता गॅस बंद करायचा आणि गॅस स्लो गॅसवरच ठेवायचा. शेवट शेवट बंद करते आता गॅस मी. झाली आपली भाजी तयार.